Hello आणि नमस्कार सगळ्यांना. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणती जीवनसत्वे आणि खनिजे तुमच्या सोरायसिसला लवकर बरे होण्यासाठी आवश्यक आहेत आणि हे वारंवार परत येऊ नये, तसेच तुम्ही सोरायसिसपासून मुक्त राहू शकता. म्हणून वेळ न घालवता सर्वात पहिले तुमचं व्हिटॅमिन डी पूर्ण असणं गरजेचं आहे. जर व्हिटॅमिन डी कमी असेल तर वारंवार फ्लेअर अप होतील किंवा बरे होण्याची प्रक्रिया मंदावेल किंवा तुम्ही वारंवार आजारी पडाल. व्हिटॅमिन डी आवश्यक आहे रोगप्रतिकारक शक्ती नियंत्रित करण्यासाठी, बाहेरील संसर्गापासून संरक्षण करण्यासाठी, त्वचेची दुरुस्ती करण्यासाठी आणि त्वचेची जी अनियंत्रित वाढ होत आहे ती थांबवण्यासाठी, तसेच वाढ नियंत्रित करण्यासाठी. म्हणून तुमचं व्हिटॅमिन डी पूर्ण असणं आवश्यक आहे. तुम्ही चाचणी करून घ्या. जर ते पूर्ण नसेल तर आधी तुम्ही प्रयत्न करा की आहारातून ते पूर्ण करा. आहारात मशरूम्स आहेत ज्यातून तुम्ही ते पूर्ण करू शकता किंवा मग नट्स आहेत ज्यातून तुम्ही ते पूर्ण करू शकता. दुधाचे पदार्थ, कारण तुम्हाला psoriasis आहे, मी परवानगी देणार नाही, पण तुम्ही सोया प्रॉडक्ट्स किंवा सोयाबीनमधून तुमचे व्हिटॅमिन डी पूर्ण करू शकता. तरीही ते पूर्ण होत नसेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याचे सप्लिमेंट्स घेऊ शकता, जे खूपच सामान्यपणे दिले जातात. अराकिडॉलचे नॅनो ड्रॉप्स तुम्ही घेऊ शकता. शुगरचे रुग्ण असाल तर शुगर फ्री घ्या, शुगरचे रुग्ण नसाल तर नॉर्मल घ्या. साठ युनिट्स तुम्हाला आठवड्याच्या आधारावर घ्यायच्या आहेत तुमच्या रिपोर्ट्सनुसार. पुढील जे व्हिटॅमिन आहे ते म्हणजे व्हिटॅमिन ए. व्हिटॅमिन ए कारण त्वचेच्या पेशींची दुरुस्ती करण्यासाठी आपल्याला याची गरज असते आणि त्याची वाढ योग्य प्रकारे व्हावी याची खात्री व्हिटॅमिन ए करतो. त्यामुळे हे पूर्ण होणे आवश्यक आहे. जरी पूर्ण नसेल तरी तुम्ही हे पूर्ण करू शकता. पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वीट पोटॅटो, गाजर किंवा पंपकिन सीड्स यांचा आहारात समावेश करू शकता, ज्यामुळे व्हिटॅमिन ए ची पूर्तता होत राहील. चुकंदर खाऊ शकता, बीटरूट सलाड, बीटरूट चिला यामुळे व्हिटॅमिन ए पूर्ण करण्यास खूप मदत होईल. तसेच तुमची दृष्टीही चांगली राहील. पुढे तुम्ही काय करायचं ते म्हणजे व्हिटॅमिन ई कडे लक्ष द्यायचं आहे. व्हिटॅमिन ई खूप आवश्यक आहे. त्वचेच्या पेशींचा जितका वाढलेला वाढ आहे त्याला हे नियंत्रणात ठेवेल, एक संरक्षणात्मक थर तयार करेल जो त्वचेचं नुकसान होऊ देणार नाही आणि तुमच्या त्वचेला संरक्षण देतो, पोषणही देतो, तसेच मॉइश्चराइज करून ठेवतो. तर व्हिटॅमिन ई तुम्हाला ऑलिव्ह ऑइलमध्ये मिळेल. तुम्ही तुमच्या जेवणात जो तेल वापरता तो ऑलिव्ह ऑइलने बदला. तुम्ही बदाम घेऊ शकता, तुम्ही सूर्यफुलाच्या बिया घेऊ शकता, त्यात व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात मिळेल. म्हणून तुम्ही व्हिटॅमिन ईचं सेवन सुरू करा. तुम्ही सप्लिमेंट्सही घेऊ शकता, पण फक्त डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच. पुढचं सर्वात महत्त्वाचं व्हिटॅमिन म्हणजे व्हिटॅमिन बी आहे. याला मी बी कॉम्प्लेक्सच म्हणेन, कारण बी वन पासून बी ट्वेल्व पर्यंत सगळी व्हिटॅमिन्स पूर्ण व्हायला हवी. पण बी ट्वेल्व सोरायसिसमध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. हे एकतर इम्युन सिस्टीमलाही नियंत्रित करतं, वारंवार इन्फेक्शन होऊ नये, इम्युनिटी खूप जास्त ॲक्टिव्ह होऊ नये, तसेच अशक्तपणा येऊ नये आणि सोरायसिसची रिकव्हरीही नीट व्हावी. म्हणून एकूणच बी कॉम्प्लेक्स तुम्ही घेऊ शकता.
डाळीमध्ये, संपूर्ण धान्यात, हिरव्या भाज्यांमध्ये तुम्हाला बी ट्वेल्व किंवा व्हिटॅमिन बी मुबलक प्रमाणात मिळेल. तरीही जर पूर्ण होत नसेल तर तुम्ही याचे सप्लिमेंट्स घेऊ शकता आणि मिथाईल कोबालामिनचे कॅप्सूल्स घेऊ शकता किंवा इंजेक्टेबल्स घेऊ शकता आठवड्याला किंवा पंधरा दिवसांनी, तुमच्या रिपोर्ट्सवर अवलंबून. म्हणून आधी रिपोर्ट्स करणे गरजेचे आहे. शेवटी, पण तितकंच महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, कारण हे तुमच्या शरीरातील सर्व इन्फ्लेमेशन कमी करतं, तुमचा लिव्हरही निरोगी ठेवतं आणि टॉक्सिन्स बाहेर टाकतं. म्हणून हे पूर्ण असणं खूप गरजेचं आहे. सोरायसिसमध्ये इन्फ्लेमेशन असते, कारण psoriasis इन्फ्लेमेटरी skin disease आहे, ऑटोइम्युन डिसीज. तर ओमेगा थ्री त्या इन्फ्लेमेशनला आळा घालण्यासाठी, सोरायसिसचे फ्लेअर अप थांबवण्यासाठी मदत करेल. म्हणून तुम्ही याचे सप्लिमेंट्सही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही अक्रोड खाऊ शकता. कारण psoriasis आहे म्हणून मी मासे देणार नाही, अंडीही देणार नाही, त्यामुळे psoriasis वाढतो. पर तुम्ही सीड्स जसे की तीळ, भोपळ्याच्या बिया आणि आपल्या इतर सर्व बिया त्यांचे सेवन करू शकता. त्यासोबत तुम्ही अक्रोडही खाऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मिळेल आणि ते पुरेसं आहे तुम्हाला ओमेगा थ्री मिळवण्यासाठी आणि तुमची सूज कमी करण्यासाठी. म्हणून मी इतक्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. या सर्व गोष्टी तुमचा psoriasis नियंत्रणात ठेवण्यासाठी, बरे होण्याची प्रक्रिया वाढवण्यासाठी आणि पुन्हा त्रास होऊ नये याची खात्री करण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. आजच ब्लड टेस्ट करून घ्या. जर त्यात काही कमतरता आढळली तर ती भरून काढणं आवश्यक आहे. तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तुमचा psoriasis पुन्हा कधीही येऊ देऊ नका. आणि जर तुमचा psoriasis बरा होत नसेल तर कृपया खाली दिलेल्या नंबरवर माझ्या